नमस्कार. विक्रमादित्य नंदिनीला बोलतात, नंदिनी तू हे काय बोलतेस कळतंय का तुला? नंदिनी तू वसुताईवरती संशय घेतेस. नंदिनी तू वसुताईवरती असा आरोप करू शकत नाहीस. तेव्हा वसुआत्या बोलते, नंदिनी आरोप करण्याआधी जरा विचार कर, ठोस पुरावासुद्धा लागतो आणि तो ठोस पुरावा तुझ्याकडे आहे का? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, आहे ना, ठोस पुरावासुद्धा देते आणि त्यावेळेला मात्र तुमचं काय उत्तर असेल ना वसुत आत्या, ते मला जाणून घ्यायचंच आहे. तेव्हा लगेच मानिनी बोलते, नंदिनी काय आहे तुझ्याकडे पुरावा? तेव्हा ती पिहूला समोर घेऊन येते आणि पिहूला बोलते, पिहू बाळा अजिबात घाबरू नकोस, कोणालाही घाबरायची गरज नाही. पिहू एक गोष्ट लक्षात ठेव, तुला सत्य बोलायचं आहे. त्यावेळेला वसुआत्या बोलते, हे बघ नंदिनी, उगाच पिहूला ब्लॅकमेल करू नकोस. त्यावेळेला लगेच मोठ्यानी विक्रमादित्य बोलतात, वसुताई जरा धीर धरशील का? तुला अजिबात घाबरायची गरज नाही. वसुताई तू कशाला उगाच टेन्शन करतेस, तू जरा शांत बस ना. तू असा विचार का करतेस वसुताई, प्लीज शांत होशील का? तू जर का शांत झालीस तर बरं होईल, कारण वसुताई तुझं हे वागणंच पटत नाहीये मुळात मला. अगं पिहू काय बोलणार आहे बोलून बोलून, मला सुद्धा जाणून घेऊ देत. तेव्हा मात्र रम्या बोलते, पण पिहूला मध्ये आणायची गरजच काय? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, का तुम्हाला सगळ्यांना आता चांगलाच धक्का बसणार आहे का? रम्या, वसुआत्या झोप उडाले का तुमची? नाही, भीती तर मनात असणारच. आता जर का पिहूने सर्व सत्य सांगितलं तर काय होईल? तेव्हा मात्र वसुआत्या बोलते, नंदिनी जास्त शहाणपणा करू नकोस. नंदिनी एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा पिहूला तू ब्लॅकमेल करूच शकत नाहीस आणि तू असा विचार सुद्धा करू नकोस, कारण तुझ्या या अशा गोष्टींना कोणीही भुलणार नाही आहे. तेव्हा मात्र नंदिनीला खूपच राग आलेला असतो. नंदिनी मोठ्याने बोलते, एक मिनिट वसुआत्या, तुम्ही जरा गप्प बसाल का? आणि लगेच नंदिनी पिहूला बोलते, पिहू जर का तू आज घाबरलीस तर मात्र तू कधीच यांच्यासमोर बोलू शकणार नाहीस. प्लीज प्लीज पिहू काहीतरी बोल. तेव्हा मात्र पिहू लगेच मोठ्याने बोलते, हो मला सगळं काही माहिती आहे. तेव्हा लगेच विक्रमादित्य बोलतात, पिहू तुला काय माहिती आहे बाळा, तू खरं खरं सांग, तुला जे काही माहिती असेल ना ते बोल बाळा, मला सुद्धा ऐकायचं आहे. तेव्हा लगेच मोठ्याने पिहू बोलते, नंदिनी वहिनीला दीपकशी हात मिळवणी करून वसू मावशीनेच गायब केलं होतं, हेच सत्य आहे. मामा माझ्यावरती विश्वास ठेव, मी हे स्वतःच्या कानाने ऐकलं तेव्हा मी खूपच घाबरले होते आणि जेव्हा हे वसू मावशीला कळलं तेव्हा वसू मावशीने मला ब्लॅकमेल करायची सुरुवातच केली.
ती मला खूपच ब्लॅकमेल करत होती. मी तिला खूप समजवण्याचा प्रयत्न केला, पण काहीही केल्या वसू मावशी मात्र ऐकायला तयारच नव्हती. तेव्हा लगेच मानिनी मोठ्याने बोलते, वसुताई काय आहे हे सर्व? वसुताई प्लीज सांगा लवकरात लवकर. तेव्हा लगेच वसुआत्या म्हणते, हे बघ नंदिनी, उगाच खोटेपणा करू नकोस. नंदिनी, तुला हे सर्व करून काय मिळतंय? नंदिनी, तू असं का वागतेस? का माझ्या घरच्यांच्या मनात माझ्याबद्दल नको तो राग निर्माण करतेस? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, गप्प बसा वसुआत्या. अहो मी तुमच्या मनात आजपर्यंत स्वतःचं घर निर्माण करण्याचा प्रयत्न केला, पण तुमच्या मनात मात्र माझी जागा निर्माण झालीच नाही. पण आता मात्र जे सत्य माझ्या समोर आलंय ना, ते ऐकल्यानंतर मात्र मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. खरं सांगायचं तर बाबा आता तुम्ही बोला काय करायचं ते. तेव्हा लगेच विक्रमादित्य वसुआत्याजवळ जातात आणि वसुआत्याला म्हणतात, वसुताई अगं काय हे सर्व करून बसलीस? अगं माझ्या मुलांच्या आयुष्याची माती केलीस तू. तुला हे सर्व करून काय मिळालं वसुताई, बोल ना. तेव्हा मात्र वसुआत्या म्हणते, मी हे सर्व केलं ते माझ्या मुलीसाठी. खरं सांगायचं तर माझ्या मुलीच्या आयुष्याची तुम्ही वाट लावलीत वाट. आणि खरं सांगू का, आता तर मला काहीच बोलायचं नाही. प्लीज हे सर्व थांबवा. जर का तुम्ही हे सर्व थांबवलं तर बरं होईल. तेव्हा लगेच मोठ्यानी वसुआत्या बोलते, एक गोष्ट लक्षात ठेव नंदिनी, तू माझ्या आयुष्याची वाट लावतेस, पण मी मात्र तुला माफ करणार नाही. तेव्हा नंदिनी बोलते, काही हरकत नाहीये, तुम्ही जे काही केलंयत ना त्यासाठी मी तुम्हाला माफ करणार नाही. त्यावेळेला मानिनी बोलते, वसुताई अहो काय करायचं काय तुमचं? वसुताई तुम्हाला असं वागून काय मिळालं तुम्हीच सांगा. वसुताई का तुम्ही असं वागता? का तुम्ही आमच्या आयुष्याची माती करताय? तेव्हा लगेच वसुआत्या बोलते, हे बघ उगाच काहीही बोलू नकोस, मी काहीही केलेलं नाही. त्यावेळेला लगेच विक्रमादित्य कसलाही विचार न करता वसुआत्याच्या सनसनीत थोबाडीत मारतात आणि वसुआत्याला म्हणतात, बस झालं आता, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. वसुताई तू तर साफच मनातून उतरलीस, आताच्या आता तू या घरातून चालतं पडायचं. तेव्हा मात्र वसुआत्या म्हणते, अरे काय बोलतोयस तू हे? अरे कुठे जाऊ मी? मान्य आहे माझ्याकडून चूक झाली, पण विक्रम एवढी मोठी शिक्षा तू मला देऊ नकोस. विक्रम प्लीज एकदा तरी माझा विचार कर. तेव्हा लगेच विक्रम बोलतात, अजिबात नाही या, वसुताई, तू असा विचारसुद्धा करू नकोस, कारण मला तुझ्याशी आता बोलायची इच्छाच नाही. माझ्या मुलांच्या आयुष्याची जी फरफट केलीस ना, त्याच्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही वसुताई. तुझ्या आयुष्याची माती केल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. आत्ताच्या आता तू चालतं पडायचं. तेव्हा मात्र वसुआत्या खूपच चिडलेली असते आणि त्याच वेळेला लगेच मोठ्यानी वसुआत्या बोलते, प्लीज प्लीज मला एक शेवटची संधी द्या. तुम्ही जर का मला एक शेवटची संधी दिली तर बरं होईल. तेव्हा मात्र वसुआत्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच रम्या बोलते, आई तू काय करतेस हे सर्व? आई तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस. आई प्लीज प्लीज जरा विचार कर. तेव्हा मात्र नंदिनी खूपच चिडलेली असते. नंदिनी मोठ्याने बोलते, आता सर्व संपलंय, आता तुम्हाला या घरातून बाहेर पडावंच लागेल. तेव्हा मात्र खूपच राग आलेला विक्रमादित्य मोठ्याने बोलतात, तू ऐकलं नाहीस वसुताई की तुला फरफटत घराबाहेर काढू? तेव्हा लगेच वसुआत्या म्हणते, आता सर्वच संपलंय, प्लीज. आणि शेवटी वसुआत्या नंदिनीचे पाय धरते आणि वसुआत्या नंदिनीला बोलते, नंदिनी नंदिनी प्लीज शेवटची संधी मला दे. नंदिनी तू जर का शेवटची मला संधी दिलीस तर बरं होईल. नंदिनी मी परत असं वागणार नाही. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, मी कोणालाही शेवटची संधी देत नाही, कारण माझा आता संबंधच नाहीये आणि खरं सांगायचं तर मला आता या विषयावर काही बोलायचं नाही. तेव्हा मात्र नंदिनी खूप चिडलेली असते आणि त्याच वेळेला वसुआत्या म्हणते, प्लीज प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा, मी परत असं करणार नाही. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, नाही, तुम्हाला या घरातून बाहेर पडावंच लागेल. आणि शेवटी नंदिनी वसुआत्याचा हात धरते आणि वसुआत्यांना फरफटत घराबाहेर काढत असते. तेव्हा मात्र मानिनी मोठ्याने बोलते, नंदिनी थांब, तुला हे सर्व करायची गरज नाही नंदिनी, शेवटी जे वाईट आहे ते वाईट होणारच. त्याच वेळेला विक्रमादित्य स्वतः वसुआत्याला फरफटत घराबाहेर काढतात. तेव्हा मात्र वसुआत्या चांगलीच घाबरलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर वसुआत्याला घराबाहेर काढून सगळ्याच गोष्टी नीट होतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.